भीमा खोऱ्यात मुसळधार पाऊस पडल्याने गेले मागील 3-4 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे आणि या पावसाचं पाणी सध्या पाहिलं तर चंद्रभागेला पूर परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहू शकतो की आता सध्या चंद्रभागेच्या या जुन्या दगडी पुलावर आहे आणि या जुन्या दगडी पुलाला आता सध्या पाणी मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. एकंदरच पाहिलं तर मागील 36 तासात उजनी धरण हे 25% भरले आहे आणि पुढील आता 25% धरण हे 3 दिवसात भरण्याची अपेक्षा आहे. एकंदरच पाहिलं तर भीमा खोऱ्यात ज्याप्रमाणे मुसळधार पाऊस झाला आहे त्या ह्याच्याने सध्या पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरच पाहिलं तर सध्या बंडगर धरणातून 29,000 क्युसेसचा विसर्ग सुरू आहे आणि हा जो विसर्ग आहे आता सध्या आपण चंद्रभागेच्या पात्रात पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात या पावसाचं पाणी आता सध्या चंद्रभागेच्या एकंदरच बघितलं तर की ज्या चंद्रभागेच्या वाळवंटात सर्व मंदिरं आहेत पुंडलिकाचे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या देवतांचे हे मंदिरं आता सध्या पाण्याखाली गेलेले आहेत. या ठिकाणी पालिका प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने या ठिकाणच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी पाण्यामध्ये चंद्रभागा वाळवंटा पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे भाविक किंवा स्नान करण्यासाठी आलेल्या भाविकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आहे की पाण्याचा विसर्ग मोठा आहे आणि कुणीही चंद्रभागेच्या पात्रामध्ये जाऊ नये. Pandharpur, Arun Babar, news state Maharashtra.